ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते, पूजा मूलं गुरोर्पादं, मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं, मोक्षं मूलं गुरोर्कृपा. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरू. मी <clears throat> गुरुदेवांच्या अंतर्यामी या गुणाबद्दल आपल्याशी बोलत होतो आणि या सत्रात मी आत्ता आपल्याला दोन तीन अनुभव सांगितले आणि आता एक माझ्याच कुटुंबातला मी तुम्हाला एक अनुभव सांगणार आहे. काय तो म्हणजे माझी अंतर्यामी, आमचे सद्गुरू अंतर्यामी कसे आहेत ते मी तुम्हाला सांगण्याचा इथं प्रयत्न करतोय. आणि या ठिकाणी माझ्या घरातलंच हे उदाहरण आहे आणि अत्यंत बोलकं उदाहरण असं आहे. माझी साधारणपणे एकोणीसशे त्र्याण्णवमधली गोष्ट आहे. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये फाल्गुन महिन्यात परमपूज्य गुरुदेवांचा मुक्काम हा पुण्यामध्ये वाडिया कॉलेजमध्ये जे तिथलचे प्रा प्राचार्य सुरू होते, आमचे प्राचार्य सुरू हे देखील गुरुदेवांचे एकनिष्ठ भक्त होते. आणि पुण्यामध्ये त्या काळात जेव्हा जेव्हा सद्गुरू यायचे तेव्हा त्यांचं वास्तव्य प्राध्यापक सुरूंच्या घरी असायचं. गुरुदेव पुण्यामध्ये जेव्हा जेव्हा यायचे त्यावेळेस गुरुदेवांच्या गरजा ज्याप्रमाणे असतील त्याप्रमाणे त्यांची व्यवस्था आपोआप होत गेली. सुरुवातीच्या काळात म्हणजे साठच्या आसपासच्या काळात गुरुदेवांचं पुण्यामध्ये येणं व्हायचं. त्यावेळेस ते नारायणपेठेत आपटे नावाचे गृहस्थ राहायचे, जे गुळवणी महाराजांच्या गुळवणी महाराजांचं जिथे वास्तव्य होतं त्या वाड्यातच होतं, तर त्या ठिकाणी त्यांची राहायची व्यवस्था व्हायची. त्यानंतर लोकमान्य नगरमध्ये अनंता जोशी नावाचे एक भक्त होते, त्यांच्याकडे काही दिवस गुरुदेवांचं वास्तव्य होतं. त्यानंतर गुरुदेवांचं वास्तव्य मी आमचा रेंघे आप्पा रेंघे जे शिवाजीनगर रेल्वे क्वार्टर्समध्ये आम्ही राहत होतो, तर आमच्याकडे जवळ बारा वर्ष त्यांचा मुक्काम होता. त्यानंतर गुरुदेवांचं वास्तव्य हे आप्पा बळवंत चौकात वर्मा बुक डेपोचे जे मालक आहेत जोशी, आमचे नाना जोशी आणि त्यांच्या मातोश्री वगैरे सगळे गुरुभक्त मंडळी होते, त्यांच्याकडे होतं. आणि तिथनं मग भक्तांचा फारच गर्दी वाढायला लागल्यावर प्राध्यापक सुरूंच्याकडे वाडिया कॉलेजमध्ये होतं. आणि त्याच्यानंतर सुरू मला वाटतं रिटायर झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचं जे वास्तव्य होतं गुरुदेवांचं पुण्यात आल्यावर, ते तुमच्या प्रभात रोडला एक परांजपे नावाचे गृहस्थ राहायचे. तर त्यांच्या मोठा दोन तीन मजली बिल्डिंग होती, त्यांच्या तळमजल्यावर त्यांचा फ्लॅट होता, त्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य असायचं. तर या ठिकाणी मी जे सांगतोय किस्सा ही तुम्हाला माहिती असावी म्हणून मी सांगितलं. गुरुदेव पुण्यानंतर कुठे कुठे उतरायचे ते मी मुद्दाम सांगितलं. आणि गुरुदेवांची जशी गरज वाढली त्याप्रमाणे त्यांना मोठ्या मोठ्या जागा मिळत गेल्या. नारायणपेठ जागा छोटी होती, त्याच्यापेक्षा अनंता जोशींची मोठी, त्याच्यापेक्षा आमच्या रेल्वे क्वार्टर्स मोठी, त्याच्यापेक्षा जोशींचं घर मोठं, त्याच्यापेक्षा सुरूंचं घर मोठं आणि नंतर परांजप्यांचं घर मोठं. म्हणजे गुरुदेवांच्या जशा गरजा वाढत गेल्या त्यामुळे त्यांना त्या मोठ्या जागा उपलब्ध होत गेल्या. आता या ठिकाणी मी एकोणीसशे त्र्याण्णवमधली गोष्ट आपल्याला सांगतोय. गुरुदेवांचा मुक्काम वाडिया कॉलेजमध्ये होता आणि त्यावेळेस सत्संग मंडळ पुणे यांच्यातर्फे गुरुदेव काही सात आठ दिवस पुण्यात राहणार होते. तर ते आहेत तोपर्यंत रोज काही भक्तांना आलटून पालटून किंवा पाळीपाळीने गु गुरुप्रसादाला म्हणजे दुपारच्या प्रसादाला प्राध्यापक सुरू यांनी बोलवायचं ठरवलं. त्यामुळे मला त्यांनी त्यावेळची जी आपली होलिका हो होळीचा सण असतो आणि दुसऱ्या दिवशीचा जो आपला धुलिवंदनाचा दिवस असतो त्या दिवशी मला त्यांनी प्रसादाला यायला सांगितलं. आता प्रसादाला जायचं आहे म्हटल्यानंतर आम्ही मी माझी सौभाग्यवती मंगल रेंघे, मला दोन मुली त्यावेळेस होत्या. एका मुलीचं वय आठ वगैरे होतं, पंच्याऐंशी साल पंच्याऐंशी आठ त्र्याण्णव, आणि दुसरी जी मुलगी आहे तिचं तीन साडेतीन वय होतं. आता मी त्या दिवशी जायचं म्हटल्यावर सकाळी लवकर उठलो, माझं आटपलं, मुलींना उठवलं आणि म्हटलं अरे चला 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 आटपा लवकर, आपल्याला तर महाराजांच्या दर्शनाला जायचं आहे, हां चला. आता सगळी तयारी सुरू होती. त्यात आमची धाकटी पल्लवी साडेतीन वर्षाची होती. तिने अचानकपणे मला विचारलं, म्हणजे बाबा आपण कशाला जायचं महाराजांच्याकडे? म्हटलं दर्शनाला जायचं. ते कुठे आपल्याशी बोलतात, कशाला आपण जायचं त्यांच्याकडे? बघा, साडेतीन वर्षाची बालिका हे असं बोलते माझ्याकडे, आपण कशाला जायचं आहे? मग मी तिला समजून सांगितलं, अरे पण आपण जायचं असतं, आपण दर्शन घ्यायचं. ते बोलले ठीक आहे, नाही बोलले ठीक आहे, तरी आपल्याला दर्शन मिळतं ना, जायचं आपण. अर्थात तेवढी समजूत घातली, तिला पटलं. मग त्यांना आटपलं, स्कूटरवर आम्ही चौघं बसलो, कारण त्या दिवशी तो धुलिवंदना दिवस असतो. मला ते सकाळी तो रंगरंगोटी वगैरे जी सुरू होते लोकांची, काय त्याच्या आधी तिथं पोचायचं होतं. मग आम्ही पोच पोचलो सगळ्या नऊच्या आसपास मी तिथं पोचलो. बाहेर एक पाद्यपूजा चालू होती, तिथं आम्ही दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही सगळेजण गुरुदेवांच्या खोलीत गेलो.
आम्ही त्या ठिकाणी नमस्कार केला आणि उभं राहिलो. माझ्यावर मुली होत्या, त्यांनी नमस्कार केला दोघींनी, आणि गुरुदेव इतरांशी बोलत होते. तेव्हा आमच्याशी काही बोलावं असं काही आम्ही प्रत्येक वेळेस गुरुदेव आमच्याशी बोललं पाहिजे असं काही नव्हतं. आणि मग मी आम्ही प्रसाद गुरुदेव वाटायला सुरुवात केली. तर या ठिकाणी प्रसाद वाटत असताना त्यांनी पहिल्यांदा माझ्या लहान मुलीला सांगितलं की प्रसाद नीट घ्यायचा बरं का, अजिबात सांडायचा नाही. <clears throat> काय अजिबात सांडायचा नाही, हात पुढे कर भाऊ असं म्हणले, हात नीट कर, हात पुढे कर. आणि मग तिला प्रसाद दिला. दुसऱ्या मुलीला गुरुदेव प्रसाद असा लांबून टाकायची, तर तिला म्हटलं प्रसाद घ्यायचा, अजिबात खाली सांडायचा नाही. आणि मग त्याच्यानंतर त्या दोघींनी दोघींना या पद्धतीने त्यांनी बोलून प्रसाद दिला आणि आमच्याशी बोललेच नाहीत. बघा, आमच्याशी बोलले नाही. सकाळी साडेसात वाजता माझ्या घरात जो संवाद झाला होता, या बालिकेच्या मनात जो विचार आला होता की महाराज आपल्याशी बोलत नाही, आपण ह्याला जायचं, तर त्याचं निराकरण त्यांनी ताबडतोब तिथे केलं. त्यांनी काय मला सांगितलं बरं का, प्रमोद तुझी मुलगी असं म्हणली म्हणून मी देतोय. त्यांनी फक्त कृतीत केलं, त्या दोघींशी बोलले. मग तिच्याशी त्या दिवशी बोलले हा त्या बालमनाला झालेला आनंदच आहे. आणि हे तिच्याशी बोलणं हा देखील एक प्रसादच आहे. प्रसाद म्हणजे फक्त खाऊ असतो अशातला भाग नाही आहे. आपल्याकडे सद्गुरूंनी पाहिलं तो प्रसाद आहे, आपल्याशी सद्गुरू बोलले तो प्रसाद आहे. आणि मग आमच्या मुलींना त्यांनी या पद्धतीने प्रसाद दिला आणि या बालिकेची इच्छा पूर्ण केली. <clears throat> आणि तुम्हाला सांगायला काय हरकत नाही, ही बालिका म्हणजे माझ्या दोन्ही मुली चांगल्या शिकलेल्या आहेत. आता ही जी ज्या बालिकेने इच्छा व्यक्त केली ती मात्र नंतर आयुष्यात चार्टर्ड अकाउंटंट झाली. आणि चार्टर्ड अकाउंटची परीक्षा ती सगळ्या परीक्षा ताबडतोब पास झाली. सगळ्या परीक्षा पहिल्या पहिल्या चान्समध्ये ती पास झालेली आहे. म्हणजे हा एक फार महत्त्वाचा भाग आहे. कोणत्या प्रकारे सद्गुरू आशीर्वाद देतील ते आपल्याला सांगता येत, पण चार वर्षाच्या मुलीने, साडेतीन चार वर्षाच्या मुलीने व्यक्त केलेली इच्छा देखील माझी गुरुमाऊली पूर्ण करते. तर या गुरुमाऊलीला मी अंतर्यामी म्हणून नाही तर काय म्हणून सांगा मला. काय या अंतर्यामीचे मी तुम्हाला हे उदाहरणं मुद्दाम सांगतोय, मी माझ्या स्वतःचे अनुभव सांगतोय, इतरांचेही सांगतोय, तर त्यातनं तुम्हालाही तुमच्या काही कन्सेप्ट असतील त्या क्लिअर व्हाव्यात ही एक आहे. आणि माझ्या गुरुदेवाचा महिमा मंडित व्हावा ही एक माझी त्यातली इच्छा आहे. तर या पद्धतीने मी हा एक अंतर्यामी गुरुदेव हा जो विषय आहे हा मांडायचा प्रयत्न केला आहे. अजूनही काही मला अनुभव लक्षात आल्यावर मी त्या त्या विषयाचे सांगणारच आहे.
श्री गुरुदेव दत्त.